तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुमचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं कोकण आपलं विरार. तर आज सुट्टी घेतली कारण की आमच्या मिसेसना घेऊन जायचं आहे डॉक्टरकडे. त्यांचं रुटीन चेकअप आहे. सकाळीच फोन केलेला आणि त्याने बोलवलं आहे साडेनऊ वाजता. तर आत्ताच वाजलेत नऊ, तर निघू आम्ही सव्वा नऊपर्यंत निघू. आणि जवळच आहे हॉस्पिटल, बस डिपो आहे विरारचा, त्याच्या बाजूलाच आहे. तर आता नाश्ता वगैरे करतो आणि मग निघणार आहोत आम्ही, कारण की आमच्या मिसेसचा नाईन्थ मंथ चालू आहे. तर बघू डॉक्टर आता पुढची सोनोग्राफी कधी करायला सांगतायत ते, तर आज विचारू त्यांना. भेटू पुढे व्हिडिओमध्ये. छान अशी देवपूजा वगैरे झाली आहे, हे बघा तुम्हाला दिसते. तर मंडळी इकडे आम्ही चहा वगैरे ठेवले आणि आमच्या मिसेस हे बघा शेव बनवत आहेत. ही आहे शेव, हे बघा हे झटपट होते आणि खायला पण खूप छान लागते. तर आमच्या इकडे मिसेस बनवत आहेत. इकडे पाणी उकळून ठेवलं आहे आणि आता ही त्याच्यामध्ये टाकणार. आणि हे आहे मका, मका शेवयामध्ये खूप छान लागतो, तिखट शेवई तेच चालू आहे. आणि ही मस्त चहाला उकळी आली हे बघा. आणि इकडे आमच्या मिसेस बनवत आहेत. तर मस्त आजचा नाश्ता होणार आहे. मस्त मके टाकलेत हे बघा, तिखट मीठ. आणि आता ही शेव आपण उकळत्या पाण्यात टाकणार आहोत. हे तशीच टाकते,
नंतर पाणी टाकते मी.
अच्छा म्हणजे हे आधी टाकते, हे आधी टाकले आमच्या मिसेसने. आणि आता त्याच्यावरती पाणी, गरम पाणी आहे ना, लवकर शिजायला ना. हे बघा, आणि खायला पण एकदम खूप भारी लागते. मके असेल तर अजूनच खूप छान लागते. तर आज आमच्या मिसेसने बनवले तर आज. आणि त्याच्यावरती परत मॅगी मसाला, मॅगी मसाला पण खूप छान लागतो. आणि वरती टाकलाय बघा, टेस्ट खूप छान येते. तर मंडळी मॅगी मसाला पण टाकलाय आमच्या मिसेसने शेवईवरती. आणि हा आहे मीठ, हे बघा. आणि आता हे आपल्याला ठेवायचं आहे. तर मंडळी इकडे शेवईला उकळी येईपर्यंत हे थोडंसं आटवणार आपण आणि मग नंतर मग खायला घेणार. हे बघा थोडंसं पाणी आहे. तर मिसेसने आमच्या इकडे मस्त चहा वगैरे आणले. आणि हा आहे आमचा आजचा नाश्ता शेवई. इकडे आमच्या मिसेस तयार वगैरे झालेत, फक्त आता जायची वाट बघतोय आम्ही. तर इकडे मंडळी शेव घेतले आणि आता आपण नाश्ता करूया. नाश्ता करून मग निघू. इकडे आमच्या मिसेस चहा पित आहेत, त्यांनाही दिलंय आणि मी घेतलंय.
हे बघा आमच्या मिसेस तयार होत आहेत आणि वाजलेत साडेनऊ आणि आम्हाला उशीर झाला आता. बघू आता रिक्षानंच जाऊ, रिक्षानं जाऊ नको, रिक्षानं जाऊ.
तरी पण तरी पण व्हिडिओ बनवायला येणार.
हा रिक्षानं जाऊ आपण. तर मंडळी चाललो आहे, बघू आता रिक्षाने रॅपिडोने जाऊ.
इकडे थांबूया कला ते इकडे थांबू आपण, लोकेशन भेटेल कला कुठे पर्यंत.
हा
मला बघ कसं दिसते मग.
तर मंडळी रॅपिडो बुक केले, बघू आता येते, त्याचीच वाट बघतोय.
इसराला मान काय नाव आहे बघ.
तर मंडळी उशीर पण झालाय आणि रिक्षा अजून तरी पण सहा मिनटं दाखवते, चार मिनटं दाखवते, तर त्याचीच वाट बघतोय.
तेव्हा तोंड दाखवता. चार
मंडळी आमची रिक्षा पुढं आहे आणि आम्ही मागे उभे आहोत. तर बघू आता तो येतो इकडे पुढे,
एक्स्ट्रा
इकडून इकडूनच येईल तो. आणि आमच्या मिसेसने थोडंसं ॲड्रेस टाकताना थोडंसं चुकी केली, कोलवाडीचा ॲड्रेस टाकला. ही बघ, ही मला वाटतं रिक्षा येते का ही बघ.
five one double five double five
मला वाटतं समोरून येते रिक्षा, तीच आहे मला वाटतं.
double five चौदा चौदा
हे डबल फाय पंचावन्न चौदा रिक्षाचा नंबर आहे, तोच आहे मला वाटतं.
हा पाटील
आणि रिक्षा आली आमची, ही आहे रिक्षा, रॅपिडोने आम्ही बुक केलेली. चला उघड. रिक्षात बसलोय आणि आता चाललोय हॉस्पिटलला. इकडं आमचे मिसेस आहेत. तो वहाँ पे भी एक कलाकुटीर बिल्डिंग है ना, है ना वो, और ये यहाँ पे भी है. मच्छीवाला नाही वाटतं कोणाच, कोण बसला नाही.
आता
हा आता बसा लागले ते ना, तरी कमी आहेत आता. हा ईस्ट वेस्टचा ब्रिज आणि आता आम्ही चाललोय सरळ. आज बरोबर हॉस्पिटलच्या दारातच जाणार आम्ही.
तिथे मेडिकल वगैरे होतं ना इकडे.
हम्म, वडापावला वगैरे.
नको.
बघा, लक्ष करण्याचा लोकांनी रस्ता कोण आणलेला.
आज इकडे कसला ट्रॅफिक जमा झाला आहे. तर मंडळी, या आहे हॉस्पिटल सार्थक मॅटर्निटी आणि तुम्हाला दिसतोय समोर इकडे आमच्या मिसेस उभे आहेत आणि डॉक्टरने सांगितलं सगळं व्यवस्थित आहे. तर पुढे चाललो आहे. मंडळी, थोडे आता कांदे बटाटे घेऊन जायचं आहे, ते तिकडे चाललो आहे. हेच ना धनश्री किराणा जनरल स्टोअर, ते आहे की त्याच्या पुढं आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, विजय ट्रेड्स. तर तेही घेऊन जातो. हे बघ, ते प्राईस लिहिलेले बघ, कांदा पन्नास, चाळीस, बटाटे.
घ्या ते घ्या. मोबाईल मध्ये बघा आधी.
काढ काढ, चांगले चांगले काढ. बटाटे छोटे छोटेच का. आमच्या मिसेस इकडे बटाटे निवडतायत. हे बघा,
तीन घ्या ना.
घेऊन झालेले आहेत इकडे आमच्या मिसेस आणि आता चाललोय घरी. ए, अजून काय घ्यायचं आहे? हा, आलं संपलंय. तर मंडळी, हे आहे विरार वेस्टचं बस डेपो. तुम्हाला दिसतंय बघा समोर गाड्या वगैरे आलेत आणि मोठा आहे बस डेपो. इकडेच अर्नाळा वगैरे जातात, गावाला पण इकडून गाड्या जातात. आणि वातावरण बघा एकदम मोकळं आहे. या बघा गाड्या लागल्यात. आणि मंडळी, हे आहे विरार स्टेशनच्या बाजूलाच आहे हा बस डेपो.
आलं घ्या ना.
हा काय आला? घे आळे, घे घे घे.
आलं घ्या.
लिंब हवेत?
लिंबू एक. हा, किती पण आला. लिंब नको. लिंब नको ना.
नको नको. तर मंडळी पोचलोय, आज जवळ आलोय बिल्डिंगच्या इथे. इकडे आमच्या मिसेस ह्या बघा दमल्या. येताना स्टेशनवरनं चालतच आलोय.
तर मंडळी, ही आहे आमची बिल्डिंग, जीवदानी वैभवलक्ष्मी बिल्डिंग नंबर एक आणि इथं आमच्या इथे तीन बिल्डिंग आहेत. तर मंडळी, आत्ताच आलो आहे घरी आणि फ्रेश वगैरे झालो आहे. तर डॉक्टरने सांगितलं आहे, सगळे सांगितलं आहे, सगळं व्यवस्थित आहे बाळ वगैरे. आणि आता बोलवले पाच तारखेला. तर पाच तारखेला जायचं आहे संध्याकाळी चार वाजता. नवव्या महिन्याची सोनोग्राफी आहे. तर मग थोडंसं क्लिअर होईल की किती वजन वगैरे झालं आहे, बाळाची मुवमेंट वगैरे काय आहे, हे सगळं कळेल. तर मग आपण हा व्हिडिओ इथं संपूया. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.